संभाजीनगरमधील क्रांती चौक येथे आता निषेध मोर्चाला सुरुवात होत आहे आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी मराठा नेते Vinod Patil आपल्या सोबत आहेत. तुम्ही आज या मोर्चामध्ये सहभागी होत आहात, नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या आणि पुन्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा असे मोर्चे काढण्याची का वेळ येते?
हे बघा, हाच प्रश्न माझ्यासारख्याच आहे की खरं तर महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हे राज्य सरकारची जबाबदारी आहे, परंतु चार चार वेळेस रस्त्यावर उतरावं लागतं, गुन्हे दाखल करून घ्यावं लागतं, आरोपींना अटक करा म्हणून विनंती करावी लागते, मोक्का लावा म्हणून विनंती करावी लागते आणि आजही पूर्णतः न्याय मिळालेला नाही. यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
परत दुसरीकडे त्यातील सर्व आरोपी आता त्यांना अटक करण्यात आली, एक आरोपी हा फरार आहे आणि जी मागणी होती करायला यांना मोका लावण्यात यावा ती सुद्धा मोका लावण्यात आलेला आहे. पण आता पुढचं म्हणजे तुमची मागणी काय आहे पुढची?
मागणी एवढीच आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रेशरला दबाव न पडता निष्पाप चौकशी झाली पाहिजे आणि आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. मी परत एकदा स्पष्ट करतो, आम्ही कुठल्याही जाती समूहाच्या विरोधात नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही. न्याय हक्कासाठी, उद्याच्या राज्याच्या भविष्यासाठी लढाई आहे.
पण दुसरीकडे जे ओबीसी नेते म्हणून आहेत लक्ष्मण हाके, ते आरोप करतायत की जे मृत्यूचं कारण आहे ते तर स्पष्ट झालंय, पण त्या मृत्यूच्या मागे आता काही लोक मुद्दामून जातीभेद करतायत आणि महाराष्ट्र पेटवण्याचं त्यांचं काम आहे असे ते आरोप करतायत.
कोण महाराष्ट्र पेटवणार? हा महाराष्ट्र आमचा आहे, तुमचा आहे, आम्ही आमच्या घरं जाळणार का? माझे मित्र हाके यांना प्रश्न आहे की तुम्ही देखील याच्यामध्ये पुढे आलं पाहिजे. जात पात धर्म सोडून आरोपीला कुठल्याही प्रकारचं लेबल न लावता घटना घडलेली आहे, आरोपींना कडक कारवाई झाली पाहिजे. आज घटना इथं घडली, उद्या घटना तिथं घडेल, परवा तिथं घडेल. महाराष्ट्र जर वेगळ्या वळणावर गेला तर कोणाला परवडणार नाही. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन आरोपींना कडक कारवाई झाली पाहिजे ही मागणी केली.
बीडचं पालकमंत्रीपद आता अजित पवार यांच्याकडे आलंय, तुम्ही त्याला सहमत आहात का?
हे बघा, राजकारणाच्या पदाला आम्ही तीळ मात्र महत्त्व देत नाही. कोण पालकमंत्री झाला काय आणि उद्या राज्याचा मुख्यमंत्री झाला काय, ही मागणी, हा मोर्चा हा न्यायासाठी आहे. तीळ मात्र आम्हाला ते पालकमंत्री पदात इंटरेस्ट नाही, कोणाला काढण्यासाठी इंटरेस्ट नाही, कोणाला बसवण्यासाठी इंटरेस्ट नाही. त्यामुळे तो त्या पक्षाचा निर्णय. लोकशाहीमध्ये मराठा समाजाने व सर्व नागरिकांनी प्रक्रिया पार केलेली आहे. लोक आपल्या आपल्या प्रॅक्टिसनी, आपल्या आपल्या टेक्निक्सनी निवडून आलेले आहे. आमचा तो विषय नाही. हा न्यायासाठी मोर्चा आहे ना, न्याय आम्ही मिळवू.
शेवटचा प्रश्न, या सगळ्या प्रकरणामध्ये हे प्रकरण दाबण्याचा तुम्ही आरोप करताय, म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत, अजित पवार आहेत का त्याचे जे संबंधित मंत्री धनंजय मुंडेवर आरोप केला जातोय ते आहेत?
मी कोणी प्रकरण दाबलं हा आरोप करत नाहीये. मी काय सांगतोय गांभीर्यपूर्वक आपण सर्वांनी लक्षात घेतलं की रस्त्यावर उतरावं लागतंय, FIR घ्या, रस्त्यावर उतरावं लागतंय, आरोपीला अटक करा. हा कायदा आहे.
राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरित आहे. याच्यामध्ये तात्काळ घटना घडल्यानंतर आरोपींना अटक झाली पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. त्यामुळे कोणी याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये कोण नेते मंडळी, कोण प्रशासन भाग घेत आहे त्याचा छडा लागला पाहिजे व दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे.
दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी मराठा नेते विनोद पाटील यांची आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.